जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पाहावेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ.
जशी जशी आषाढी एकादशी जवळ येत आहे तसं तसं आपल्याला पांडुरंगाचं ध्यान लागलेलं आहे. आपण त्यांच्या सेवेमध्ये सगळेजण लागलेलो आहोत. तर आता एकादशी येणार आणि एकादशीमध्ये आपण विठ्ठल रुक्माईची पूजा कशा प्रकारे केली पाहिजे. तर आजसुद्धा एकादशी होती आणि मी पूजा कशा प्रकारे केलेली आहे, तुळशीपत्र कशी अर्पण केलेली आहे, सगळी माहिती आजच्या ह्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. त्याचबरोबर मी माझ्या मैत्रिणींच्या घरी गेली आणि त्यांनीसुद्धा झाडं कशा प्रकारे लावलेली आहे, तर अगदी कमी जागेमध्ये सुद्धा आपण कशा प्रकारे लावू शकतो. त्याचबरोबर मी आज थोडं झाडं लावण्यासाठी खतं म्हणा असं काही खरेदी करायला जाणार आहे. तर नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. रामकृष्ण माऊली. तर आजचा दिवस खूप छान उगवलेला होता. सकाळी ज्यावेळेस मी टेरेसवर फुलं तोडण्यासाठी आली तर झाडांना अशा प्रकारे भरपूर फुलं लागलेली होती. तर आपण पूजेसाठी फुलं तर तोडतोच आणि काही झाडांनासुद्धा राहू देतो, कारण सगळे जर तोडली तर आपलं गार्डन हे कसं ओसाड दिसेल. फुलांनी आपलं गार्डन नेहमी बहरलेलं दिसलं की आपलं मनसुद्धा प्रसन्न होत असतं. तर आज थोडीफार फ्लोटिंगमधील फुलं बदलली, त्यानंतर पूजा करायची होती. तर बघू शकता थोडीफार विकत आणलेली फुलं होती आणि बरीचशी घरचीच फुलं होती आणि तुळशीपत्र. तर अशा प्रकारे आज मी विठू माऊलीची पूजा मांडलेली आहे. आज म्हटलं नेहमीपेक्षा वेगळ्या प्रकारे पूजेची मांडणी करूया. तर गोकर्णाची फुलं बरीचशी होती, तर मी अशा प्रकारे ती तीन प्रकारची होती तर स्टेप बाय स्टेप ठेवलेली आहे. त्यानंतर तुळशीपत्रसुद्धा भरपूर मी आदल्या दिवशी तोडून ठेवलेली होती, तर तीसुद्धा मी पाण्यामध्ये ठेवलेली आहेत आणि त्याच्यावरती आणखी एक डिश ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये मी विठू माऊलीला विराजमान केलेलं आहे. तर अगदी सुंदर अशी मांडणी मी केलेली होती. त्यानंतर दुपारून मी मैत्रिणीकडे चाललेली होती, तर आमच्या ओळखीच्या ताई मिळाल्या मला, तर त्यांनीसुद्धा त्यांच्या घरी मला बोलवलं. तर मी गेली तर त्यांच्या इथे अशा प्रकारे मोगऱ्याची झाडं अशी बरीचशी झाडं त्यांनी लावलेली होती. तर यांचं जे प्लॉट आहे तो अगदी मोठा आहे, म्हणून यांनी एक प्लॉटमध्ये अशी बरीच झाडं लावलेली होती. तर फुलं एवढी होती ना, तर चला म्हटलं आपण थोडीफार तोडून घेऊया, कारण मला पूजेसाठी भरपूर फुलं लागत असतात. तर मोगरा तर हा अति सुंदर आणि सुवासिक फूल आहे, तर मी बरीचशी फुलं यांच्या घरून तोडलेली आहेत. मोगऱ्याची आपल्याला फांदीसुद्धा लावता येते आणि ती लवकर ग्रोसुद्धा होत असते. आणि मोगरा हा जर आपण जमिनीत जर लावला तर अशा प्रकारे तो बहरतो. कुंडीमध्ये थोडं छोटं झाड असतं.
तर त्यांनी अशी बरीचशी फळांची सुद्धा झाडे लावलेली आहेत. इथे बघू शकता भेंडी लावलेली आहे बरीचशी आणि पपईला भरपूर पपयासुद्धा आलेल्या होत्या, तर त्यांनी मला पपईसुद्धा दिलेली आहे. खरंच अशा प्रकारे जर आपल्या आजूबाजूचा परिसर मोकळा जर असेल तर आपण अशी झाडं का नाही लावावी, यापासून आपल्याला फायदाच तर होत असतो ना. आता मी दुसऱ्या ताईंकडे आलेली आहे आणि त्यांनीसुद्धा बघू शकता छोट्या जागेमध्ये अशी झाडं लावलेली आहेत आणि बाकीची कुंडींमध्ये लावलेली आहेत. आणि मेन एंट्रीला बघाल तर त्यांनी असं स्टँड बनवलेलं आहे कुंड्या ठेवण्याचं. म्हटलं हे तुम्हाला दाखवूया, कारण बऱ्याच जणांना आयडिया नसतात आणि आपण अशी जर आयडिया आपण वापरली तर आपल्याला पण त्याचा फायदा होऊ शकतो. तर अशा प्रकारे त्यांनीसुद्धा कमी जागेमध्ये भरपूर झाडं लावलेली आहेत. तर यांचा बिझनेस आहे तो म्हणजे साडीचा व्यवसाय करतात आणि वेळात वेळ काढून त्या झाडांचीसुद्धा काळजी तितकीच घेत असतात. अशा प्रकारे आपण जर कोणाकडे जर गेलो तर आपल्याला वेगळं काहीतरी बघायला मिळत असतं. तर सायंकाळ झाली होती आणि सायंकाळी मी या शॉपमध्ये आलेली आहे. तर मला या ठिकाणावरून खतं घ्यायची आहेत. दुसरी वस्तू म्हणजे भाजीपाला ठेवण्याचं कॅरेट, तर ते कॅरेटसुद्धा मला घ्यायचं आहे. तर मी बऱ्याच दिवसापासून ठरवलं होतं की आपण जायचं आणि या शॉपमधूनच घेऊया, कारण यांच्याकडे बऱ्याच व्हरायटींमध्ये मला कुंडी अशा वेगळं काहीतरी बघायला मिळतं. तर आपण नवीन काहीतरी शोधामध्ये असतो आणि ते जर मिळालं तर आपल्याला त्याचा म्हणजे फायदा तर होतोच आणि आनंदही तेवढाच होत असतो. तर पावसाळा सुरू झालेला आहे आणि झाडं तर नीट करायची आहेच, त्याचबरोबर भाजीपालासुद्धा लावायचा आहे आणि बी बियाणं म्हणा किंवा खतं म्हणा सगळी रेडी आहेत, फक्त लागवड बाकी आहे म्हटलं तरी चालेल. तर म्हटलं चला आपण एक दोन कुंडीसुद्धा बघूया. ही सगळी जी खतं आहेत ना ती मी किलोप्रमाणे मोजून घेतली. निमखली जी आहे आता एवढ्या 100-150 कुंड्या बाकी आहेत माझ्या म्हणजे तयार करायच्या, त्या प्रत्येकी कुंडीमध्ये टाकायचं आहे आणि कोकोपीटसुद्धा टाकायचं आहे. तर माझी ही तयारी नेहमीच असते आणि मी या शॉपमधूनच ह्या गोष्टी खरेदी करत असते. त्यानंतर घरी आली होती आणि घरी आल्यानंतर ती पपई आम्ही म्हणजे थोडी खाऊन बघितली तर अगदी छान कलर होता आणि पपईसुद्धा गोड होती. तर आज बुधवार आहे आणि मी जी काल फुलं आणली होती एकादशीला ती आज अर्पण केलेली आहे. तर मोगऱ्याची फुलं ही दिसायला सुंदर आणि सुवासिक असतात. टिकायला जर म्हटलं तर सायंकाळपर्यंत अगदी टवटवीत राहतात.
लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा बळ पहावेना.
अशी सुवासिक फुलं जर आपण देवांना अर्पण केली तर आपलं घर हे सुगंधित होत असतं आणि देवघरसुद्धा.
झळ साहवेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा बळ पाहावेना.
तर पूजा झाली आणि दुपारून मला काम करायचं आहे, ते म्हणजे आता बघू शकता अशा प्रकारे मी कॅरेट आणलेलं आहे आणि खतं आणलेली आहेत. आता पूर्ण टेरेस जो आहे तो स्वच्छ करायचा आहे आणि झाडांचीसुद्धा तेवढ्याच प्रकारे काळजीपूर्वक कामं करायची आहेत. तर बघू शकता अशा प्रकारे मी थोडी झाडांची कटिंग केली होती तर ते पडलेलं आहे. पुढील व्हिडिओ तुम्हाला येतीलच, तसे दाखवेलच त्या व्हिडिओमध्ये मी काय काय केलेलं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पांडुरंगाची केलेली पूजा कशी वाटली आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटलेला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ थोडा जरी युजफुल वाटला तर लाईक शेअर करा. आपण परत पुन्हा भेटू अशा छान छान व्हिडिओंसोबत आणि युजफुल माहितींसोबत. तोपर्यंत काळजी घ्या आणि आनंदात राहा आणि कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. रामकृष्ण हरी.